मी टाकरखेड येथील अंगणवाडी सेविका संगीता संजय वराडे बोलत आहे. सर, जो टी एच आर जो मिळतो ना आम्हाला, तो अतिशय उत्कृष्ट दर्जेचा नाही आहे. तो एकदम निकृष्ट दर्जेचा टी एच आर मिळतो आम्हाला. तो टी एच आर आम्हाला नको आहे आम्हाला, कारण की त्याचा एफ एफ आर एस करायला पण एवढा त्रास होतो. एफ आर एस करायला बसलो ना ते एक तास लागतो एका मुलासाठी, तरी पण त्या मुलाचा एफ आर एस पद्धतीनं तो खाऊ दिलाच जात नाही आणि एफ आर एस झाल्यानंतरच त्यांना टी एच आर द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. पण तो एफ आर एस जर होत नाही तर आम्ही काय करणार आहे? आम्हाला तो टी एच आर बंद झाला पाहिजे सर. तो टी एच आर मुळीच नको, कारण तो कोणी ढोरं सुद्धा खात नाही तर त्या मुलांना काय द्यायचा? इतका निकृष्ट दर्जाचा आम्हाला तो टी एच आर दिलेला आहे, तो आम्हाला मुळीच नको. आणि आम्ही आमच्या शाळेची जी वेळ आहे ती वेळ पद्धतशीर बरोबर लावून द्या त्यांनी. वेळेतही आमचं वेळ जरा सकाळची सकाळी असते, ते आम्हाला बरोबर वेळ त्यांनी सांगून द्यायची, कशी वेळ द्यायची म्हणून. सकाळचं केंद्र आणि दुपारचं केंद्र.
माझं नाव शोभा दिलीप काळे, मी जिल्हा सचिव म्हणून शालेय पोषण आहारात सेतू संघटनेचं काम पाहत आहे. आज आम्ही दोन हजार तीन पासून शालेय पोषण आहाराचं काम करतो, परंतु आमचा आज आमच्यावर एवढा अन्याय आणि अत्याचार होत आहे की शालेय पोषण आहाराचा कामगार म्हटले की त्यांना एकदम असं हलक्या थरावरचे कर्मचारी दिसते. परंतु शासनानं असा विचार करू नये की आज गरीब महिला आहेत, पुरुष आहेत, पुरुषांच्या महागाईच्या दृष्टिकोनातून पुरुष आज ऐंशी रुपये रोजावर काम करत आहे, परंतु हे चुकीची भावना आहे सरकारची. आम्ही ज्या शाळेवर काम करतो त्या शाळेवरच्या पटसंख्या अभावी त्या कर्मचाऱ्याला कमी करू नये. ज्या अर्थी ते कर्मचारी कमी केले जाते पटसंख्या अभावी, जर पुढच्या वर्षी जर त्या शाळेत पटसंख्या जर वाढली तर तोच कर्मचारी त्याच कामावर घेण्यात यावा. आमच्या गरीबा म्हणजे जे कर्मचारी गरीब आहेत, आज विधवा आहेत, परित्यक्ता आहेत, घटस्फोटित आहेत, पुरुषांच्या महागाईच्या दृष्टिकोनातून पुरुष जर काम करते तर या शासनाला याची कोणतीच दखल घेतलेली नाही. आज आम्हाला अडीच हजार रुपये मानधन मिळतंय. अडीच हजार रुपयावर आज तुम्ही तुमचा प्रपंच चालू शकता का? आणि आम्ही कसा चालवतो आमचा विचार करण्यात यावा. आमच्या कर्मचाऱ्याचे जे काम आहेत शालेय पोषण आहाराच्या व्यतिरिक्त शासनाने कोणतेही काम आमच्यावर देऊ नये आणि जे काम आहे तेवढंच काम विद्यार्थ्यांच्या पटसंख्या अभावी आम्ही जेवढा परिसर फक्त आमचा शालेय पोषण आहाराचाच व्यवस्थित ठेवणार आहे.
तुमचं नाव सांगा, काय मानलं बोला.
मी निशा घोडे, अंगणवाडी कर्मचारी संघटना चिखली तालुका अध्यक्ष. आज आम्ही नऊ जुलैला सर्व अंगणवाडी कर्मचारी, शालेय पोषण आहार, आशा वर्कर आणि गटप्रवर्तक असं तिन्ही संघटना मिळून एकत्र आंदोलन करतोय की आमच्या ज्या मागण्या आहेत की आम्हाला कायम अ, कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, तसेच वेतन लागू करावं. कर्मचाऱ्यांचा दर्जा जर नाही केला तरी पूर्व सव्वीस हजार किमान वेतन द्यावं. आम्हाला अंगणवाडी वर्करला विशेष म्हणजे पोषण ट्रॅकर जो ॲप आलेला आहे त्यामध्ये एवढे किचकट कामं दिले की लोकांच्या एफ आर एस म्हणजे लोकांच्या चेहऱ्याचा आपण फेस कॅप्चर करायचं आहे आणि त्यातून व्हेरीफाय करायचं आहे. याच लाभार्थ्यांनी टी एच आर अंगणवाडीतून घेऊन गेला आणि हे काम जे आहे ते एवढं कठीण आहे की एकेका लाभार्थ्याला अर्धा अर्धा तास लागतो आणि अंगणवाडी कर्मचारी अतिशय या कामाने परेशान झालेले आहे. तर हे एफ आर एस बंद झालं पाहिजे. तसेच आमच्याकडे ऑनलाईन कामांची एवढी जबाबदारी आहे की मुलांकडे आमचं लक्ष देणं होत नाही. फक्त आहार आणि ऑनलाईन काम हे दोनच काम आमच्या अ, चालू आहेत सध्या. मुलांना शिकवायचं शासनाने आमचं लक्ष असं विचलित करणं लावलं आणि प्रायव्हेट शाळांना यामुळे प्राधान्य मिळतं आणि लोक आपले मुलं तिकडे पाठवतायत. सरकारी योजनांचा लाभ सर्वसाधारण लोकांना मिळायला पाहिजे, परंतु शिक्षण हे जे अंगणवाडीतलं सर्व शिक्षण चांगलं असताना सुद्धा सरकार आम्हाला बाकी कामं देऊन या शिक्षणापासून आपले लाभार्थी वंचित करत आहे. तर सरकारने याकडे विशेष लक्ष द्यावं आणि पोषण ट्रॅकरचे नियम शिथिल करावेत. आम्हाला याचा खूप त्रास होतोय.